नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? हे बघा आमचा गावचा पाट दिसला का? पाट, गावचा पाट आहे हा. सध्या पाणी कमी आहे पाटाला. पावसाळ्यात पाणी सोडत नाहीत पाटाला. हे बघा, थोडंसं पाणी आहे. हे पहा, आता पाऊस पडल्यामुळे कसे हिरवेगार झाले सगळे. सगळीकडे हिरवंगार दिसते. झाडं, पानं, फुलं हिरवेगार झाले सगळे. आज पण थोडा पाऊस पडला दुपारी 1:30-2च्या दरम्यान. ह्या पाऊलवाटा कशा दिसत आहेत. हा आनंद फक्त गावातच मिळतो मित्रांनो. अशा पाऊलवाटा गावातच बघायला मिळतात आपल्याला. ते दिसत आहेत का? शांत आणि रम्य वातावरण आहे गावाकडचं. हे पहा, सगळीकडे हिरवेगार झाले झाड. तर संध्याकाळचे 7 वाजत आलेले आहेत, 6:45 झालेत. थोडा अंधार पडू लागलाय आता. कसं वाटतंय वातावरण गावाकडचं, कमेंटमध्ये सांगा. हे पहा आमचा पाट. पाट हा आमच्या पैठणच्या धरणातून आलेला आहे हा पाट. त्याच्यात मासे पण आहे आता, सगळे बारीक बारीक मासे पण आहे पाटामध्ये. मध्ये एक हप्ताभर पाणी सोडलं होतं पाटाला, थोडे मासे पण आलेले आहेत पाटामध्ये. किती शांत वातावरण आहे गावाकडे पहा मित्रांनो.
सगळीकडे हिरवळ दाटलेली आहे. पहा मित्रांनो, ही झाड कशाचं आहे माहिती आहे का? आमच्या इकडे येड्या बाबळीचं झाड म्हणतात याला. येड्या बाबळीचं झाड जास्त आहे तिकडे. तुमच्याकडे या झाडाला कोणतं झाड म्हणतात कमेंटमध्ये सांगा. हे पहा, हे पहा, हिरवेगार झाडं आहेत सगळीकडे. या पाटाला आम्ही पहिलं लहानपणी आमच्या खूप पवायचो पाटाला. उन्हाळ्यामध्ये सकाळी जे जायचो नेरी करून दिवसभर पाटाला पवायचो. 12-1 वाजता जेवायला यायचो, परत परत जेवल्यानंतर परत पोहायला जायचो 3-4 वाजेपर्यंत. असा आमचा दिनक्रम असायचा लहानपणी शाळा सुट्ट्या लागल्यानंतर. <clears throat> तुमच्या काही आठवणी असतील तर सांगा लहानपणच्या. हे पहा पाट. पहिलं आम्ही पोहायचं आमच्या रानाकडे छोटी नदी, त्या नदीत शिकलो पहिलं पोहायचं. नंतर मग या पाटामध्ये हळूहळू शिकलो पोहायला. हे पहा, उन्हाळ्यात फुल पाणी होतं पाटाला 2-3 महिने. आता पावसाळ्यात बंद करतात पाणी धरणातून सोडायचं. हे पहा मित्रांनो, पाऊलवाटा दिसतात ना कशा आहेत गावाकडे माझ्या पाठीमागे. ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.